सर्वांना नमस्कार. आपल्याकडे आता अलीकडच्या काळात आलेलं आहे की स्क्वॅपचं स्वयंमूल्यमापन कसं करायचं. बऱ्याच शिक्षकांना, बऱ्याच शाळांना तो प्रश्न आहे, तर त्यांच्यासाठी हा मत- अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर लाईक आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचे सबस्क्राईब मला जास्त बळ देतात असे व्हिडिओ करण्यासाठी. सर्व शिक्षक बांधव आणि भगिनींना नमस्कार. मित्रांनो, आपण स्क्वॅपचं मूल्यांकन कसं करायचं याबद्दलचा हा व्हिडिओ बघतोय. सगळ्यात अगोदर तुम्हाला स्क्वॅपचं मूल्यमापन करण्यासाठी आपल्या शासकीय website M A A dot A C dot इनला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं गेल्यानंतर कनेक्ट, शाबास, वेबसाईट बंद आहे, व्हेरी नाईस. बरं असो, आपण स्क्वॅपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करून लॉग इन I D पासवर्डच्या साहाय्यानं लॉग इन करायचं आहे आणि तिथं प्रत्येक स्तर निवडून खाली जीमेलची लिंक द्यायची आहे. तर ती लिंक कशी द्यायची याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे की ज्या जीमेल अकाउंटनं ज्या जीमेल अकाउंटनं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते जीमेल अकाउंट तुमच्या मोबाईलमध्ये ड्राईव्हला ओपन करून घ्यायचं आहे. तर ते कसं ओपन करायचं, तर त्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, ड्राईव्ह हा फोल्डर ओपन करायचा आहे. त्यानंतर इथं वर तुमचं नाव असेल गुगल ड्राईव्हच्या वर, तिथं टच केल्यानंतर तुम्ही ॲड अकाउंट करायचं आहे. आता माझ्याकडे ऑलरेडी अकाउंट माझ्या शाळेचं ओपन आहे, तर ते अकाउंट तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. अकाउंट ओपन केल्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुम्हाला या असणाऱ्या ड्राईव्हला फोल्डर तयार करायचा आहे. फोल्डरचं नाव आहे स्क्वॅप. तर इथं खाली जे मोठं अधिक चिन्ह दिसते त्याच्यावर मी टच करतो, फोल्डर आलं, फोल्डरवर टच करतो आणि याला नाव देतो स्क्वॅप. ओके, हा फोल्डर क्रिएट केल्यानंतर हा फोल्डर तयार झाला स्क्वॅप नावाचा. आता हा फोल्डर काय करायचा आहे, तर फोल्डरला त्यात अलीकडे ती तीन बटन आहेत, त्या तीन बटनावर टच करायचं आहे आणि मॅनेज ॲक्सेस का असं करायचं आहे. इथं तुम्हाला मॅनेज ॲक्सेस काय येईल, रेस्ट्रिक्टेड येईल. रेस्ट्रिक्टेड खाली बघा, ते चेंज करायचं आहे. चेंजवर टच केलं, त्यानंतर परत रेस्ट्रिक्टेड आलं, बाण येतोय त्या ॲरोवर क्लिक करा. त्यानंतर इथं दोन ऑप्शन आले, रेस्ट्रिक्टेड आणि एनी वन विथ लिंक. तर आपल्याला काय करायचं आहे, एनी वन विथ लिंक हे आपल्याला बदलायचं आहे. आता हे झालं आपल्याला परमिशन मिळाली. आता इथं तुम्ही काय करायचं आहे, व्ह्यूवर. ओके, इथं व्ह्यूवर असा तुम्ही हा ऑप्शन आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि परत मागे यायचा आहे. मागं आल्यानंतर स्क्वॅप ओपन करायचा आहे, प्लस चिन्हावर परत जायचं, प्लस फोल्डर, आणि इथं तुम्हाला द्यायचं आहे नाव मानक एक. ओके, मानक एक. आता हा फोल्डर आता तयार झाला. अशा पद्धतीनं तुम्ही एकशे अठ्ठावीस फोल्डर तयार करायचे आहेत. मानक एक, मानक दोन, मानक तीन, मानक चार, मानक पाच, मानक सहा. प्रोसेस जास्त वेळाची आहे पण ते तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, आता हे केल्यानंतर तुम्ही परत प्रत्येक फोल्डरवर जाऊन मॅनेज ॲक्सेसवर जायचं आहे आणि इथं एनिवन विथ लिंक आहे का हे चेक करायचं आहे. आपण मूळचा फोल्डर एनिवन विथ लिंक केला आहे, त्यामुळं आतले सगळे फोल्डर ते तुम्हाला त्या पद्धतीनं होणार आहेत. ओके, आता हे मानक एकला तुम्ही तीन बटनावर, तीन उभ्या टिंबावर टच केलं तर इथं तुम्हाला येते copy link. Okay, copy link यावर टच करायचं आणि ही लिंक कॉपी करायची आहे. परत एकदा ऐका, एकशे अठ्ठावीस फोल्डर तयार करायचे आहेत, मानक एक, मानक दोन, मानक तीन, मानक चार, मानक एकशे अठ्ठावीस पर्यंत. आणि प्रत्येकाचे लिंक जे आहेत, आता ही मानक एकची लिंक कॉपी करायची आहे आणि ही लिंक तुम्ही कुठंही पेस्ट करायची. आता मी हे माझ्याच एका माझ्याच ह्याला मी पेस्ट करून ठेवतो. ओके, आणि माहितीसाठी इथे लिहितो मानक एक, मानक एक म्हणजे ही माझी मानक एकची लिंक झाली. ओके, आता ही मानक एकची लिंक जी आहे ही लिंक तुम्हाला कुठं पेस्ट करायची आहे लक्षात आलं का? तर ही लिंक तुम्हाला तुमच्या, ओके, कॉपी केलेली लिंक तुमच्या कुठं करायची आहे टच, तर तुम्ही जे स्क्रॅपचं स्क्रॅपचं तुम्ही जे स्वयंमूल्यमापन भरणार आहात, स्क्रॅपचं स्वयंमूल्यमापन कुठं आहे फोल्डर, हा S C R T data. तर ह्या आता हे ओपन होते का बघूया. या फोल्डरमध्ये स्तर निवडून खाली जीमेल तिथं ते काय करायचं आहे, पेस्ट करायचं आहे. जरा टेक्निकल प्रॉब्लेम इश्यू आहे त्यामुळे हे ओपन होत नाही. तुम्हाला ते माहिती असेल तर तुम्ही ते ओपन करू शकताय. जास्त वेळ न लावता आपण मागूया. आता काय झालं तर असे फोल्डर जे तयार झाले स्क्वॅप एक ते एकशे अठ्ठावीस. आता इथं काय करायचं आहे तर आमच्या शाळेतील काही शिक्षक हे एक ते पाच भरणार आहेत, काही शिक्षक सहा ते दहा भरणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही परत SQAAF फोल्डरला यायचं आहे, त्याच्यावर तीन टिंबावर टच करायचं आणि मॅनेज ॲक्सेस. मॅनेज ॲक्सेसमध्ये तुम्ही काय करायचं आहे बघा, आता इथं लक्षपूर्वक बघा, अतिशय काळजीपूर्वक. मॅनेज ॲक्सेस वर दिलेलं आहे, त्याच्या पुढं एक माणूस आहे, प्लस चिन्ह आहे लिंकच्या चिन्हाच्या अलीकडं, त्याच्यावर टच करा. त्याच्यावर टच केलं की तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमच्या शाळेतल्या टेक्नोसेवी किंवा प्रत्येक शिक्षकांचा इथं जीमेल टाका. इथं मी डी जीमेल टाकतो बघा, माझाच एक आहे, हा टाकला. आता इथं खाली एडिटर, तर त्यांना एडिटरच ठेवा, कारण त्यांना काय करायचं आहे त्या SQAAF फोल्डरमध्ये माल भराय म्हणजे पी डी एफ अपलोड करण्यासाठी. आणि मग हे वरचं बाण चिन्ह आहे, त्या बाणावरती टच करा. आता हे काय झालं, तर हा SQAAF फोल्डर तुमच्या त्या शिक्षकाला सुद्धा बघता येणार आहे आणि त्यामध्ये ॲड करता येणार आहे. ओके, हे झालं, आपण माणूस ॲड केला. आता हे माझंच अकाउंट असल्यामुळे मला हे
Incoming voice.
मला माझंच अकाउंट असल्यामुळे मला हे आलेलं आहे. ओके, आता दुसरी गोष्ट काय आहे, तर आपण एखादा पुरावा डॉक स्कॅनर, कुठल्याही स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करायचा आहे आणि स्कॅनरवर स्कॅनरवर बघा हे फोल्डर मी तयार केलेले आहेत. तर हे जे आहे पी डी एफ सांस्कृतिक कार्यक्रम, त्यावरती तुम्ही काय करायचं आहे, हे शेअर करा. ओके ओके, आत फोल्डर आहे, शेअर करा. शेअर बटनावर टच केलं तर इथं काय करायचं आहे, परत शेअर टच करा. परत इथं आता ड्राईव्ह आलं, ह्या ड्राईव्हवर टच करायचं आहे तुम्ही. ड्राईव्हवर टच केलं की तुम्हाला इथं ड्राईव्हचं नाव येईल. आता माझं ऑलरेडी दुसरा अकाउंट असल्यामुळं मग इथं करतो का, मगाचं आपलं केलेलं जे अकाउंट आहे तर SQAAF फोल्डरला बघा, आहे का SQAAF फोल्डर मानक एक आणि खाली सिलेक्ट आणि परत सेव्ह. ही पद्धत तुम्ही केली तर हा ही पी डी एफ तुमच्या त्या फोल्डरला जाणार आहे. कुठल्या, इथे या फोल्डर आली का, तर अशा पद्धतीने हे पुरावे त्या असणाऱ्या फोल्डरला सेव्ह करायचे आहेत. सगळ्यांनी हे अशा पद्धतीने करा. तुमचे पुरावे महत्त्वाचे आहेत. पुरावे तुमची जास्तीत जास्त पुरावे अशी फोल्डरला गुगल ड्राईव्हच्या फोल्डरला सेव्ह करायचे आहेत आणि त्यानंतर त्याची लिंक त्याची लिंक जी मगाशी मी तुम्हाला सांगितली कॉपी लिंक करून परत ती स्क्वॅपच्या ड्राईव्हला तुम्ही पेस्ट करायचे. या पद्धतीनं तुम्ही करणं गरजेचं आहे. असं केलं तर तुम्हाला ते काम कमी वेळात होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब येऊन द्यात ही अपेक्षा आहे. धन्यवाद. काही अडचणी असतील तर निश्चितपणाने कमेंट करा.